नमस्कार. आज दोन ऑगस्ट, वार शुक्रवार, श्रावण शुक्ल दोन शके एकोणावीसशे एकेचाळीस. आजचे दिनविशेष असे आहेत. आज मराठी मास श्रावण महिना सुरू झाला. दिनविशेष क्रमांक एक, भारतीय माजी क्रिकेटपटू आणि व्यवस्थापक अर्शद अयूब यांचा आज जन्मदिन. तसेच सुप्रसिद्ध कादंबरीकार, नाटककार, कवी आणि समीक्षक पुरुषोत्तम शिवराम रेगे यांचाही आज जन्मदिन. दिन दिनविशेष क्रमांक दोन, मास्टर ऑफ नायट्रेट्स म्हणून प्रसिद्ध झालेले भारतीय रसायनशास्त्रज्ञ आचार्य प्रफुल्लचंद्र रे यांचा आज जन्मदिन. तसेच भारतीय तिरंगा झेंड्याचा रचनाकार पिंगाली व्यंकय्या यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक तीन, पेशवाईतील मुत्सद्दी आणि साडेतीन शहाण्यांपैकी एक पूर्ण शहाणे सखाराम बापू बोकील यांचा आज स्मृतिदिन. तसेच टेलिफोनचे संस्थापक अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांचाही आज स्मृतिदिन. धन्यवाद.